नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय रसरशीत मस्त हलवाई स्टाईल जिलेबी. ही जिलेबी अगदी आचारी पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तर चला, इथे आपण स्टीलचं भांडं घेतलेलं आहे. इथे आपल्याला स्टीलचंच भांडं वापरायचं आहे, कारण आपण रात्रभरासाठी हे पीठ फर्मेंट होण्यासाठी भिजवणार आहोत, त्यामुळे स्टीलच्याच भांड्याचा इथे शक्यतो वापर करा. एक कप भरून आपण इथे मैदा घेतलेला आहे. थोडासा हलक्या हाताने दाबून घेतला होता. एक कप मैद्यासाठी फ्रेश असं घट्ट दाटसर दह्याचे 2 चमचे इथे आपण वापरतोय. यापेक्षा जास्त दही वापरू नका, नाहीतर आंबट पीठ होईल. त्यामुळे दह्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, 2 चमचे. आणि आंबट दही असेल तर कमी प्रमाणामध्ये घाला, शक्य असल्यास आंबट दही वापरू नका. तर चला, इथे फ्रेश दही घालून घेतलं आणि 1 कप पाणी घेतलेलं आहे. पण सर्वात पहिले इथे मी दही अशा पद्धतीने या पिठामध्ये मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. डो म्हणजे बॅटर तयार करून घ्यायचा आहे. पातळ, आपल्याला खूप पातळ करायचं नाही आणि लगेच तुम्ही सगळं पाणी घालून याचं जर बॅटर तयार करायला घेतलं तर त्यामध्ये गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या काही केल्या पटकन मोडल्या जात नाहीत. त्यामुळे कमीत कमी यामध्ये गुठळ्या तयार व्हावेत यासाठी आपण असं थोडं थोडं पाणी करून इथे 1 कप पाणी आपण वापरलेलं आहे. आणि आता हे छान असं फेटून घेतलं. 1 कप पाण्यामध्ये आपलं परफेक्ट इथे पीठ भिजवून झालेलं आहे. अजिबात वरती आपल्याला पाणी लागलं नाही. तर तुम्हाला कप लागू शकतो किंवा थोडंफार कमी जास्त पाणी लागू शकतं, पण पिठाचा थिकनेस जो आहे तो अशा प्रकारे असायला हवा. खूप पातळ आपल्याला पीठ करायचं नाही. इथे पोहे खायचा 1 चमचा पाणी घेतलं, मला थोडंसं दाटसर वाटलं म्हणून, पण पिठाची जी थिकनेस आहे तो अशा पद्धतीचा असायला हवा. त्यामुळे अशाच पद्धतीचं तुम्हाला पीठ मळून घ्यायचं आहे. रेबिन टाईप आपल्याला इथे पीठ तयार करून घ्यायचं. जास्त पातळ पीठ झाल्यास जिलेबी जे आहे ते चपटी होऊ शकते, व्यवस्थित फुगणार नाही, त्याचबरोबर रसरशीत होणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने पीठ भिजवा, जेणेकरून हलवाईसारखी आपली जिलेबी तयार होईल. प्रोसेस अगदी आपण सगळी सेम करत आहोत, त्यामुळे सेम पद्धतीने जिलेबीची टेस्टसुद्धा लागते आणि जिलेबी होतेसुद्धा. तर आपल्याला ही जिलेबीचं बॅटर भिजवत असताना तुम्ही पाहू शकता असं चुरून घ्यायचं, म्हणजे ते छान फर्मेंट होतं आणि त्याला एक असं मस्त कन्सिस्टन्सी त्याची मस्त तयार होते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण त्याला चुरून घेतल्यासारखं करतोय आणि त्यामधल्या ज्या काही गुठळ्या आहेत त्यासुद्धा मोडण्यास मदत होते. आणि अशा पद्धतीचा आपल्या पिठाचा थिकनेस आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. आता आपण याला चांगलं 5 मिनिटासाठी अशा पद्धतीने फेटून घेत आहोत.
कारण आपल्याला इथे मेहनत घेतली तरच आपली जिलेबी व्यवस्थित आणि रसरशीत तयार होते. त्यामुळे इथे मेहनत घेणं म्हणजे काही फार अवघड गोष्ट नाही. ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतात अशाच प्रकारे तुम्हाला ती जिलेबी जे आहे ते पीठ जे आहे ते फर्मेंट होण्या अगोदर आपल्याला ते तशा पद्धतीने कुस्करून घ्यायचं आणि याला रात्रभरासाठी ठेवायचं आहे. हे पीठ मी रात्रभर ठेवलं होतं आणि तुम्ही पाहू शकता यामध्ये थोडंसं असं एअर बबल्स आलेले आहेत, म्हणजे थोडीफार काही हवा असेल तर तुम्हाला पीठ कशा पद्धतीने भिजलेलं आहे मी ते दाखवते अगोदर. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात जिलेबी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही इथे मैदा वापरू शकता. मला कमी प्रमाणात इथे जिलेबी बनवायची आहे त्यामुळे मी इथे 1 कपाच्या मेजरमेंटने घेतलं. याच पद्धतीने तुम्ही पीठ वाढवू शकता. तर इथे छान असं पीठ भिजवून झालेलं आहे व्यवस्थित. आणि आता आपण इथे जे आहे ते चाचणी तयार करतोय. 1 कप मैद्यासाठी 1.5 कप इथे आपण चाचणी, 1.5 कप साखरेची चाचणी बनवतोय. 1.5 कप साखरेसाठी इथे 0.75 कप इतका आपण पाणी वापरणार आहोत आणि याची चांगली चाचणी बनवून घेणार आहोत. तर इथे मी 0.75 कप इतकं पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर 0.75 कपाचं माप समजत नसेल तर तुम्हाला साखर बुडेल इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे, साखर व्यवस्थित बुडेल असं. आणि त्यानंतर आपण ही चाचणी होण्यासाठी ठेवलेली आहे. आता ही आपण चाचणी बनवून घेऊया. सर्वात पहिले आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. साखर पूर्णतः विरघळली की चांगली मोठी उकळी काढून घ्यायची. उकळी काढल्यानंतर थोडंसं पाक शिजू द्यायचा आणि मग ती चाचणी चेक करायची आहे. इथे आपल्याला चिकट पाक नाही तर तुटणाऱ्या तारीचा पाक तयार करायचा आहे, तरच तुमची जिलेबी जी आहे ते मऊ पडणार नाही. पाकात घातल्यानंतर जशीची तशी राहील आणि रसरशीत बनेल. यासाठी आपल्याला पाकसुद्धा परफेक्ट बनवला गेला पाहिजे, जिलेबीला जसा हवा तसा. तर तुम्हाला मी इथे पाक दाखवते कसा झाला आहे. तर वरती आपण बोट केल्यानंतर तार बनते पण तार तुटते. तर अशा प्रकारे आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. तार तर बनली पाहिजे पण ती तुटली देखील पाहिजे. तर आता इथे चाचणी तयार झाली. त्यानंतर चिमूटभर इथे खायचा सोडा जो सॉरी कलर जो असतो तो आपण घातलेला आहे. बोलण्याच्या ओघाओघामध्ये काही तोंडात येतं. तर चला इथे खाण्याचा सोडा घालून मस्त आपला पाक तयार झालेला आहे. आता हा पाक साईडला ठेवूया आणि जिलेबी बनवायला घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये एक कांड म्हणजे 1 इंच इतकं तेल घेतलेलं आहे. जास्त प्रमाणात आपल्याला तेल घ्यायचं नाही, अगदी 1 इंच तेल घ्यायचं आहे, त्यापेक्षा कमी घेतलं तरी चालेल, कारण खूप तेल असेल तर तुम्हाला जिलेबी टाकायला खूप कठीण जातं. आणि दुसरी गोष्ट, आपण इथे पायपिंग बॅगपासून म्हणजे जिलेबी बनवणार आहोत. तुमच्याकडे अशी पायपिंग बॅग नसेल तर तुमच्याकडे एखादी तेलाची पिशवी किंवा साबुदाण्याची पॅकिंग अशा ज्या काही पिशव्या असतात त्यापासून सुद्धा तुम्ही ही जिलेबी बनवू शकता. यामध्ये बॅटर टाकण्यासाठी अगदी झटपट आणि व्यवस्थित टाकता यावं यासाठी मी इथे ग्लासाला या पिशवीला लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे जिलेबीचं बॅटर जे आहे ते टाकायचं आहे. इथंसुद्धा तुम्हाला ह्या पिठाचा थिकनेस लक्षात येतच असेल. तर एकसारखी आपली इथे रेबीन तयार होत आहे, म्हणजे इतकं ते दाटसर असायला हवं, पातळ अजिबात नसलं पाहिजे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाक तर चपटी होण्याचं कारण आहेच, पण महत्त्वाचं कारण काय आहे तर तुमचं जर जिलेबीचं पीठ पातळ झालं तर मात्र तुमची 100% जिलेबी चपटी होणार, व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी जिलेबीचं पीठ जे आहे ते व्यवस्थित घट्ट असावं, जास्त पातळ नसावं. आता ह्या पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतल्यानंतर त्याला वरच्या साईडला मी रब्बर लावून घेते. तुम्हाला रब्बर नसेल तर तुम्ही एखाद्या दोऱ्याने बांधा किंवा तुम्हाला हाताने जर जमत असेल पकडायला तर थोडंसं प्लॅस्टिकला पीळ टाकायचं आहे आणि हाताने सुद्धा तुम्ही पकडू शकता. इथे छान असा आपला कोन तयार झालेला आहे. इकडे तेल गरम झालं आहे का त्यासाठी मी चमचाने थोडंसं बेटर यामध्ये टाकून घेतलं, पटकन वरती आलं आहे, म्हणजे परफेक्ट असं आपलं कडकडीत तेल गरम आहे. सुरुवातीला तेल चांगलं गरम असायला हवं, म्हणजे जिलेबी तळाशी जाऊन बसत नाही आणि जिलेबी खाली तळाला जाऊन बसली नाही की मग अशी छान एकसारखी तयार होते. आता आपला आचारी पद्धतीने आपण बनवतोय, पण आपला आचार्य इतका परफेक्ट हात बसलेला नसतो, त्यामुळे जिलेब्या टाकत असताना आकार अगदी इकडे तिकडे होऊ शकतो, पण आकारापेक्षा चवीला जिलेबी एकदम परफेक्ट होते ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला जिलेब्या टाकून घेतल्या. आकार थोडासा बिघडला आहे, थोडा हळूहळू सुधारतो आणि व्यवस्थितही होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे की जिलेब्या आपल्या छानच जमलेल्या आहेत, व्यवस्थित झालेल्या आहेत, चवीला तर अप्रतिम झालत्या खरं सांगायचं म्हणजे. तर इथे आता दोन्ही बाजूने छान अशा तळून घ्यायच्या आहे. तळताना सुद्धा तुम्हाला एकदम अशी कुरुम कुरुम खायला जर आवडत असेल ना तर थोडीशी क्रिस्पी होईपर्यंत तळा. ती जिलेबी अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत अशी कुरकुरीत राहते. त्यामुळे मी ज्या पद्धतीने तळून घेत आहे अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तळून घ्या, कारण मला शक्यतो जिलेबी कुरकुरीतच खायला आवडते. आणि इकडे लगेच गरम गरम तेलातून काढून पाकामध्ये घालायच्या आहे. थंड झाल्या आणि मग जर तुम्ही त्या पाकात घातल्या तर त्या अजिबात पाक शोषत नाहीत आणि मग त्या जिलेबीला पाक लागला जात नाही. सेम पद्धतीने आपण पुन्हाही जिलेब्या टाकून घेतल्या. आता छान आकार जमलाय की नाही कमेंट करून नक्की सांगा, पण मला तरी असं वाटते पहिल्यापेक्षा छान जमलाय आणि जमतच जाईल. तर आता त्या पाकामधल्या आपण जिलब्या काढून घेतल्या आणि या तळल्या की लगेच पाकामध्ये डीप करून घ्यायच्या आहे. सेमच पद्धतीने मेथड आहे, सेम पद्धतीने तळलं की पटकन गरम गरम आहे तोपर्यंतच पाकामध्ये डीप करून घ्या. इकडचं काम राहू द्यायचं, पण पहिले त्याला डीप करून घ्यायचं, म्हणजे त्या पूर्णतः पाक शोषून घेतात. तर आता या सेम पद्धतीने सर्व जिलेब्या आपण तयार करून घेतल्या. मस्त रसरशीत हलवाई स्टाईल आपली जिलेबी तयार झालेली आहे.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का, कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीचे नोटिफिकेशन मिळणार नाही. त्यासाठी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वात पहिले माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. तर इथे रसरशीत अशी जिलेबी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, तुम्हीसुद्धा बनवा आणि कशी झाली तुमची जिलेबी कमेंट करून नक्की सांगा. सजावटीसाठी इथे आपण गुलाबाची पाकळ्या ज्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहे. तर अशी मस्त रसरशीत जिलेबी तयार आहे. धन्यवाद. भेटू.